काम झालेलं आहे महानगरपालिकेच्या मार्फत आणि साहेब येत आहेत उद्घाटन उद्घाटनासाठी. तर आज बघा, चांगलं वातावरण आहे आणि पुढे इलेक्शन आहे, त्या तो ध्यानात घेऊन आपण हा चांगला उपक्रम म्हणजे लोकांना उपयोगी, सामान्य लोकांना उपयोगी असेल असा हा उपक्रम आहे. बाळासाहेबांनी आम्हाला जे शिकवण दिली आहे अस्सी टक्का समाजकारण आणि वीस टक्का राजकारण, तोच वसा पुढे घेऊन जाण्याचं काम शिवसैनिकांच्या मार्फत चालू आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची कामाची पद्धत जी आहे म्हणजे लोकाभिमुख काम करण्याचा जो त्यांचा जो हेतू आहे तो सिद्ध करण्याचा काम आज इथे चालू आहे आणि पुढे पण चालू राहणार.
प्रचंड गर्दी आहे, भरपूर मोठं.
न गर्दी तर राहणारच, लोकनेता आहेत. आता तुम्हाला एक मी सांगतो की एकनाथ शिंदे म्हणजे आज आता एक ब्रँड झाली आहे ते, म्हणजे लोकांना मदत करणारा मन माणूस, एक मदतीचा हात म्हणून हा ब्रँड आता एक भारतासमोर आलेला आहे. महाराष्ट्रात नाही, आता भारतात म्हणजे कट कुठ कुठेही काय झाला तर प्रथम धावणारा कोणी नेता असेल तर तो माननीय एक एकनाथ शिंदे साहेब आहेत. काश्मीरला काय झालं तर साहेब तिथे धावतात, केरळमध्ये काय झालं तर साहेब दिसणार तुम्ही, मराठवाड्यात काय झालं तर एकनाथ शिंदे साहेब दिसणार तुम्हाला. म्हणजे हा जो कामा काम करण्याची पद्धत आहे, राजनीतीच्या पलीकडे जाऊन काम करणारा जो नेता आहे ते आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत. तर आम्हाला पण फा अभिमान आहे त्याचा की आमचा नेता कसा असावा तर एकनाथ शिंदे साहेबांसारखा असावा.
तर मुंबई महानगरपालिकेत कोणाच जाण्या फरक नाही.
मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्हाला संभ्रम करण्याची काय भीतीच नाही आहे. युतीमध्ये इलेक्शन होणार आहे आणि युतीमध्ये जेवढे उमेदवार आहेत ते सगळे निवडून येणार आहे.
हा आपला दवाखाना आज या ठिकाणी चालू झाला आहे. सर्व वॉर्डांमध्ये अशा पद्धतीने आपला दवाखाना चालू करण्याची कल्पना माननीय एकनाथ शिंदेजी जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी अशा प्रकारचे आदेश मुंबई महानगरपालिकेला दिले होते. आणि या ठिकाणी केवळ चेकिंग होणार नाही तर रुग्णांना मोफत औषधं मिळतील, ब्लडपासून सर्व गोष्टींचं इन्व्हेस्टिगेशन जे करावं लागतं ते सुद्धा या ठिकाणी लोकांकरता मोफत पद्धतीने देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळे आज हनुमाननगरवासियांची एक मोठी सोय या आपल्या दवाखान्यामार्फत झालेली आहे. एकनाथ शिंदेजींचं, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसांचं मी याकरता मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर हनुमान नगरमध्ये या ठिकाणी आपला दवाखाना चालू व्हावा याच्याकरता शंकर हुंडारे इथले नगरसेवक यांनी जे प्रयत्न केले त्याच्याबद्दल त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणच्या लोकांना या दवाखान्यामुळे मोठ्या प्रमाणावर फायदा होईल हे या ठिकाणी.
आमच्या शिवसेनेचे पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मला आज आनंद आहे का आज माझ्या प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये येत असताना इथे मी बाळासाहेब आपला दवाखाना चालू केला आहे आणि तो चालू करत असताना आज साहेबांच्या हस्ते त्यांचं लोकार्पण आणि उद्घाटन आहे. त्यासाठी साहेब या प्रभागात येत आहे आणि अत्यंत आनंदाने भरपूर मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळे उपस्थित आहे आणि साहेबांचं स्वागत एकदम जोरदार पद्धतीने करणार आहे. अनेक कार्यक्रम होत असताना माझंही भाग्य आहे का साहेब या प्रभागात येत असताना आनंदाने या हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्त लोकांना जे बाळासाहेबांचं म्हणणे फक्त वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण, त्याच धर्तीवर हे सगळं कार्यक्रम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात साहेबांच्या हस्ते आज हा लोकार्पण बाळासाहेब आपला दवाखाना पूर्ण मुंबईत आहे, पण गोरगरिबांना, सर्वसामान्य माणसांना इथे डॉक्टर आहे, नर्सेस आहे, सगळे प्रकाराचे औषध उपचार होणार आहेत, रक्त तपासणी होणार आहे, अशा पद्धतीचे इथे सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत.
अ, साहेबांनी
तर साहेब आता एकदम अत्यंत आनंदाच्या वातावरणात ते उद्घाटन होत आहे आणि साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. येणारी मुंबई महानगरपालिका असू दे या लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, इलेक्शन आम्हाला काही असं मोठं वाटत नाही, कारण आव-, आम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये राहणारे कार्यकर्ते. पहिला शिवसैनिक, नंतर आम्ही पदाधिकारी, अशा पद्धतीनं काम आहे आणि साहेबांच्या आशीर्वादाने चांगल्या प्रकारे आम्ही हे काम करत आहे.
आपला.
तपासणी आहे, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, तापाचं सर्व प्रकारचे औषधं इथे झाले जाणार आहे. डॉक्टर आहेत एम बी बी एस, इथे दोन नर्स आहेत, पूर्ण स्टॉप आहे, दहा प्रकाराचे सर्व कर्मचारी इथे असणार आहेत. मोठ्या प्रमाणात माझ्या इकडे मी एक अगोदर दवाखाना चालू केला होता गंगाबावडीच्या तिथे आणि आज हा दुसरा दवाखाना इथे चालू होत आहे. आणि इथे सुविधा तर कसं पूर्ण स्लम भाग आहे, पाच टक्के बिल्डिंगी सोडल्या तर पंच्याण्णव टक्के झोपडपट्टी आहे.